लाडका भाऊ योजना आत्ताच नवीन निर्णय, आता दर महिन्याला हज दहा हजार रुपये मिळणार. तर हे आता नवीन निर्णय आला शासनाचा लाडका भाऊ योजनेमध्ये. तर लाडका भाऊ योजना काय आहे, तुम्हाला त्याची पात्रता काय आहे, दहा हजार रुपये महिना कोणाकोणाला मिळणार आहे, त्यानंतर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे आणि या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ आपण सुरू करूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणजेच माझा लाडका भाऊ योजना राज्यातील तरुणांसाठी सुरू केली आहे. या योजनेद्वारे राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना रोजगारासंबंधी मोफत व्यावहारिक कार्य प्रशिक्षण व कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणजेच माझा लाडका भाऊ योजना राज्यातील तरुणांसाठी सुरू केली आहे. या योजनेद्वारे राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना रोजगारासंबंधित मोफत व्यावहारिक कार्य प्रशिक्षण व कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. या प्रशिक्षणासोबत सरकार लाडक्या भावांना दर महिन्याला दहा हजार रुपये देणार आहेत. त्यामुळे नेमकी ही योजना काय आहे, या योजनेत अर्ज कसा करायचा, या योजनेच्या अटी शर्ती काय आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर महाराष्ट्र राज्यातील बेरोजगार तरुणांना रोजगाराशी जोडण्यासाठी मोफत व्यावसायिक कार्य प्रशिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार. पात्र तरुण विद्यार्थ्यांना सहा महिन्यासाठी कारखान्यात जाऊ शिकाऊ प्रशिक्षण दिले जाईल, जेणेकरून त्यांचा कामाचा अनुभव मिळेल आणि या अनुभवाच्या जोरावर त्यांना भविष्यात नोकरी मिळू शकेल. या प्रशिक्षणासोबतच राज्यातील बारावी उत्तीर्ण तरुण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, पदवीधारकांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये प्रति महिना दिले जाणार आहेत. योजनेच्या अटी आणि पात्रता. तर लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. अर्जदार हा बारावी पास असणे गरजेचे आहे. अधिक शिक्षण असलेलेही पात्र ठरू शकतात. अर्जदार तरुणास शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ मिळालेला नसला पाहिजे. अर्जदाराचे बँक खाते आधारशी लिंक असणे गरजेचे आहे. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, निवासी प्रमाणपत्र, जन्मदाखला, शैक्षणिक कागदपत्रे, बँक खाते, पासपोर्ट साईज फोटो. आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण बघू. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रोजगार dot Mahaswayam dot government dot in या वेबसाईटवर, रोजगार महास्वयं महाराष्ट्राच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागणार. यानंतर वेबसाईटचे होम पेज तुमच्यासमोर ओपन होईल. माझा लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. होम पेजवर तुम्हाला रजिस्टर ऑप्शनवर क्लिक करावे लागेल. तुम्ही क्लिक करताच तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. आता तुम्हाला या पेजवर व्हेरीफाय your mobile नंबरचा पर्यायावर क्लिक करावे लागेल. तुम्ही क्लिक करताच तुमच्यासमोर अर्ज उघडेल. आता तुम्हाला अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती तुम्हाला द्यायची आहे. यानंतर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतील. शेवटी तुम्हाला रजिस्टर या पर्यायावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुम्ही यशस्वीपणे नोंदणी करू शकता. नोंदणी केल्यावर काय करायचं? तर बघा, नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या लॉग इन तपशिलासह लॉग इन करावे लागणार. यशस्वी लॉग इन केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला क्लिक here to apply या पर्यायावर क्लिक करावं लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. या पेजवर तुम्हाला तुमची सर्व आवश्यक माहिती द्यावी लागेल. यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रम नंबरवर एक ओ टी पी मिळेल. तुम्हाला हा ओ टी पी तिथे टाकावे लागेल. अशा प्रकारे तुम्ही माझा लाडका भाऊ योजना ऑनलाईन यशस्वीपणे लागू करू शकता आणि अशा प्रकारे या दहा हजाराचा फायदा घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.